एवढा एवढा पाणी आला आणि छत्रा के के वर केल्या आम्ही छत्रा केला तर पाणी आपल्या आदिवासीला बिवला बिला का नाही आणि वर छत्रा करतात असो ते जोरदार घोषणा देऊया आरक्षण आमच्या हक्काच वरती आत्ता जरा कोणाच कोणाच्या आरक्षण नाही आपण हे बारा लोका आणि धनगरा द्या थोडी खाली करा त्याला काय आरडाय तो आवडू द्या आदिवासी माणूस आम्ही निवडणूक लढलो एकमेकाच्या विरोधात दोघं पडलो आणि एक निवडून आला पण ज्या वेळेस आदिवासी समाजावर घाला घातला त्यावेळेस तिघे मुट एक घेऊन आणि आदिवासी समाजासाठी एकत्र आले हे चित्र इथलं नाही हे चित्र इथलं नाही तर हे चित्र तमाम महाराष्ट्राचं आहे आदिवासी समाज हा मुहाळ नाही तर आग्या मुहाळ आहे तर गप आहे तर गप आहे आणि जर का त्या दगड हनला तर आखी मुंबई हलवून टाकून मराठा हलवतात त्याच्यापेक्षा मुंबई आम्ही आदिवासी आलो आम्हाला गणुलीची गणुर एक दगड बाद झाली आम्हाला तुमच्या दोन काही नको आणि काही नको आणि सगळ्यात नम्र विनंती करतो पोलीस खात्याला साहेब पोलीस खाते आम्ही आदिवासी समाज कोणाच्या अंगावर जात नाही आणि कोणी आमच्या अंगावर आलं तर त्याला सोडत नाही आम्ही प्रामाणिकपणे घटनेचा आदर करून कुठल्याही दगा फटका होणार नाही कुठे दंगल होणार नाही अशा प्रकारचे आमदार आहेत माझे आमदार आहेत सर्व पक्षीय आम्ही या ठिकाणी आहेत मी त्या बंजारांना आता कसा झालाय माहिती का निवडणुका आल्या काय छत्र्या हे उठत्या आम्हाला आरक्षण पाहिजे आता जिल्हा पंचायत समितीच्या निवडणुका गेल्या ना काही गोदरीत जाऊन घेतेच आरक्षण आणि यांनाही माहित आहे आपण माननीय सुप्रीम कोर्टामध्ये आपले सर्व लोकप्रतिनिधींनी एकदा नाही दोनदा या धनगरांच्या कानपणात मारलेली आहे यांना आरक्षण मिळूच शकत नाही कारण आदिवासी माणूस आज ज्या चंद्र आणि सूर्य जन्माला आलेला आहे त्यावेळेस या भूतलावर फक्त आणि फक्त आदिवासी माणूस जन्माला आलेला आहे यांना काय आदिवासी संस्कृती माहिती आहे माहित आहे त्यांना आंबारी माहीत आहे हिच्या आईची बंधारे यांना खेकडा आंबाडी माहित आहे का यांना कडू कडू कळून माहित आहेत कामूरला माहित आहे का यांना आवाच्या शिंगा माहिती आहेत का आम्ही खाली आणि हे काय दोलान बोला दुला घालून दादा आपल्याला बोलत आहेत तुमची बकरा आहे ती बकरा बाक आणि जगा हा आदिवासी समाज आहे ना हा खूप शांतत शांतता प्रिय आहे आज अगदी कमी कालावधीमध्ये हो छोट्या एक दोन तीन दिवसापूर्वी युवा आदिवासी संघटनेने आवाहन केलं फक्त आम्हाला पण कुठल्या नेत्याला सांगितलंय सांगितलं आहे फक्त मोबाईलद्वारे आवाहन केलं तरी एवढी लोक आली आणि जर आम्ही गाड्या केल्या सगळ्यांनी त्यांच्या नौकऱ्याने ते लोक पुरतील का पुरतील का यांचा पाप पण आपलं आरक्षण घेऊ शकत यांचा पाप पण हे वयाचं देवाख जरी खाली उतरलं तरी आपल्या आरक्षणामध्ये कोणीच भुसखोरी करू शकत नाही कारण आपल्या या राज्याचे सर्वच आदिवासी नेते सर्व पक्ष वेळ पडली मगाशी बाईटवाल्यांनी भाऊसाहेबांना प्रश्न विचारला की जर असं झालं तर राजीनामे देऊ का अरे राजीनामे काय आम्ही निवडणूक निवडणुकाच होऊ देणार नाही निवडणुका होऊ देणार नाही निवडणुकाच राजीनामे घ्यायची पाहिजे नंतर आदिवासी समाज शांत आहे शिवी दिली तरी ऐकतो कनपाळत दिली तरी ऐकतो पण जर का आमच्या जीप्या धरल्या तर उचलून आपडतो आणि तोच इशारा काल माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सुद्धा चांगला निर्णय घेतलेला आहे की आदिवासी समाजामध्ये कुठल्याही समाजाला आदिवासी दर्जा देता येणार नाही ना असं रोखोकपणे सांगितलेलं आहे रोखरोकपणे त्याच्यामुळे आणि याआधी सुद्धा सुप्रीम कोर्टाने कुणी एक मुस्लिम खासदार आहे त्या मुस्लिम खासदारांनी संसदेमध्ये भाषण केलं होतं हे देश किसी के बाप का नाही हे देश राहुल गांधी का नाही हे देश नरेंद्र मोदी का नाही हे देश शरद पवार का नाही देश उद्धव ठाकरे का नाही हे देश आदिवासी जमात काय आदिवासी लोगों काय हे देश आहे याच्या मुस्लिम जातांनी सांगितलंय त्यामुळे घाबरू नका आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे आलात आपली एक जे एकजूट दाखवली त्या एकजुटी बद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो आणि खास जेवढं बाय आहेत ना पुरुष आहेत त्याच्यापेक्षा पण महिला जास्त आहेत त्याच्यामुळे महिलां महिलांच्या वतीने पुरुषांनी डाळा वाजला तर महिला एवढ्या जागृत आहेत आणि ज्यावेळेस महिला महिलांनी जर हातात काय घेतला लाटनं हातात घेतला किंवा नवरेश जर केल्या तरी नवर कसा पडतो या सगळ्यांना माहीत आहे त्यामुळे महिला सगळ्यांच्या पुढे जातील या ठिकाणी पुनशा एकदा ज्याने हा मोर्चा आयोजित केला त्या मोर्चेकरांना त्या युवा संघटनेला मी मनापासून धन्यवाद देतो आणि इथे थांबतो हिंद しん